हॅलो. हॅलो.
हां, बोला.
श्री स्वामी समर्थ. आई, अनुभव सांगायचा आहे. भगवत आईनं सांगायचं सांगितलं अनुभव.
हां, बोला, बोला ना.
आई, 13 दिवसापूर्वी कनी एक म्हणजे घटना माझ्या संगत घडली एक, म्हणजे अक्षरशः वाईटच आहे माझ्यासाठी.
हं.
ऐकू येतंय ना तुला?
अच्छा, हं.
ऐकू येतंय ना?
हो, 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 हो.
13 दिवसापूर्वी काय झालं होतं, माझी सिस्टरला कनी डोकं आणि मान दुखत होती, मानेशिरा. तिला चष्मा लागला होता.
अच्छा.
चष्मा लागला होता आणि मी गाव सोडून 13 किलोमीटर गेलो होतो दवाखान्यात.
बापरे! एवढ्या लांब जावं लागतं?
हां. हो, जायला लागते. गेलो होतो आणि दुपारी अचानकपणे माझ्या एक अंगावर प्रसंग पडला.
हं.
कुठला माहिती आहे का?
हां.
की एक पोस्टमन केंद्रीय कर्मचारी एक मुलगी म्हणून आहे.
अच्छा.
तिच्या गाडीत कोणतरी तेल ओतलेलं होतं वाटतं काहीतरी.
अरे बापरे! हां.
हो, घाण तेल ओतलं आणि त्या दिवशी मी दुपारी आलो आणि एक गरीब आपले उद्धवच एक म्हणजे ते एक 45 स्त्री एक होती, 45 ते 50 वर्षाची. तिला बेवारस होती, बेवारस होती.
अच्छा.
मी तिला भाकरी द्यायला गेलो तिथं.
अच्छा. हां, हां.
ज्या ठिकाणी तेल ओतलं होतं ना, त्या ठिकाणी आई मी तिथं भाकरी द्यायला गेल्यानंतर प्रत्यक्षात ते सीसीटीव्हीमध्ये मीच गावलो दिसालो.
काय, काय?
असं झालं. म्हणजे 45 एक वृद्ध स्त्री होती, एक वृद्ध स्त्री आमच्या गावात आली हो.
हां.
त्याला कोणीही नाही, तिला कोणीही नाही, म्हणजे असं आधार कोणाचा नाही तिला. आणि तिला मी दान धर्मासाठी माझ्यातली भाकरी मी द्यायला गेलो होतो, घरातली करून गेलो होतो 12च्या पुढं.
अच्छा. हां, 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 हां.
आणि तिला देत असताना नेमकं त्या गाडी तेल ओतलं ना, तिथं होती ती.
हां. ओह!
आणि त्या ओतल्यानंतर बघतो तर सीसीटीव्ही मध्ये मी दिसालो त्यांना.
हं. अय्या!
हा, दिसाल्यानंतर कनी माझ्या कनी पोलीस कंप्लेंट पडली.
अरे, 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 अरे!
पोलीस कंप्लेंट नंतर कनी त्या दिवशी कनी एवढा मनात विचार आला की काय करावं सुचत नव्हतं अक्षरशः.
हां.
आणि म्हणजे म्हणजे असं म्हणजे कनी मनातच विचार आला की मी ते केलेलं नाही. आणि 50 लोकांनी मला बोलवून घेतलं तिथं ग्रामपंचायत लोकांनी, की तू केलेस ना, 50 लोकांनी केले, तू केलेस, तू सीसीटीव्ही मध्ये दिसतोयस आणि तू माफी मागितली पाहिजेस.
अरे बापरे! अय्या!
हा, तू माफी, होय, माफी मागितली पाहिजेस, तू तू केलेस नव्हता.
असं कसं?
आणि ती मुलगी देखील माझ्यावर चिडली अक्षरशः.
हं. हां, हां, हां.
आणि तिनं मी म्हणले की ती गाडी घाण तेल ओतले ना, तर तू दिसतोय तिथं, तू गाडी धुतली पाहिजेस आणि तिची माफी मागितली पाहिजेस.
हं. अरे, अरे!
हा, मग त्या आई अक्षर मी माफी मागितलं तर तिने माझा हात उचलला अक्षरशः.
अगो बाई! हां.
हा, हात उचलला तर त्या ग्रामसभेत कनी उचलला. मी माफी घेतलं तर कनी 3:30 वाजता एका माणसानं तिला कनी अक्षरशः कनी सांगितली माझ्या विरोधात आणि बहिणीच्या विरोधात सांगितली की ह्याच्या जाऊन कंप्लेंट टाक, एका अनोळखी व्यक्तीनं.
हां. हं.
आणि तिनं 3:30 वाजता कंप्लेंट टाकली आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
अक्षरशः मला कान आलं तर अक्षरशः वाटलं की मला आता काय संपलेलं आहे माझं आयुष्य. तर माझ्या पाठीमागे कोणीही नाही, माझ्या पाठीमागे कोणीही नाही, गरीब आहे मी फक्त.
अरे, अरे! हं.
आणि आता म्हणलो औषधच खायला पाहिजे माझ्याकडे, मी नसताना हे केलेलं नसताना. मग कळ्यातलं सिटी टीव्हीत आणलं आहे त्या हॉस्पिटलचं, जिथं डोळं दाखवलं होतं चष्म्यात, तिथं सिटी टीव्हीला आणलं.
हां. हां. हं.
आणि 3 दिवसानंतर पोलिसांचा मला फोन आला
हं. अच्छा, हां.
की तुला कनी हजर व्हायला सांगितले. हजर व्हायनंतर कनी आई मी औषधाच्याच अक्षरशः कनी बाटलीच घेतली हा खिशात.
हां.
कारण जे कबूल केलं, नाही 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 आई, जे मी केलेलं नाही ते मी का कृती करू?
अरे, अरे, अरे! असं नाही करायचं. हां, हां, हां.
बरोबर ना? मी जे केलेलं नाही, जे केलेलंच नाही ते माझ्या रक्तात नाही, त्या मुलगीला मी ओळखत नाही, तरी पण तिनं माझ्या आरोप कसा धरला, मला 50 लोकांच्यात माफी मागायला लावली, सगळं झालं, मी गुन्हा केलेला नाही, तरी पण मी हे झालो, साक्षी केलं मला 3 लोकांनी, 50 लोकांनी.
हं.
त्यानंतर
पण ते कसं काय तसं दिसतं ते मला कळलं नाही ह्याच्यामध्ये.
आई कनी 10 वाजता हे प्रकार घडलेला आहे आणि 12च्या दरम्यान मी घरात आलेलो. 12 नंतर कनी मी भाकरी द्यायला गेलो होतो वृद्धस्त्रीला.
हं.
त्यानंतर तिथं ते मी दिसालो तिच्या समोर आणि 10च्या सुमारास पण बसलेलो होतो ना आई, सीसीटीव्हीवर लाईटच नव्हती आमच्या गावामध्ये.
हं. ओह! अच्छा. नाही पण सीसीटीव्ही जेव्हा असतात ना, तर त्याच्यामध्ये कसं असतं ऑटोमॅटिक एक बॅटरी ठेवलेलीच असते.
झाल्यानंतर हा.
जरी लाईट गेलेली असेल आ?
नाही नाही नाही, हे आमच्या चायना आहे. ही चायना आहे, चायना आहे.
अच्छा.
मग या अक्षरशः घडल्यानंतर त्या दिवशी मला बोलल्यानंतर माझं अंग पान झालं, कारण मी आयुष्यात कधी गेलो नव्हतो आणि कुठल्या गोष्टी त्या गोष्टी केल्या नव्हत्या.
अच्छा. हं.
मला मग त्या दिवशी मी गेल्यानंतर बाटली मी घेतलीच म्हणलो, म्हणजे मी आज खाणारच म्हणलो अक्षरशः.
हां.
तर का मी केले नाही, कारण माझ्या नाही नाही आई जात तसं झालंच माझ्या बाबतीत.
आई गं.
मी अक्षरशः कोल्हापूर जात असताना मी अक्षरशः डोळ्यातनं पाणी खूप काढलं की मी देवा, मी स्वामी काय केलेलं नाही, केलेलं नाही आणि ही का माझ्या कृती.
बापरे! आई गं.
आणि नेमकं आई जे बोलवलं ना, तर त्या पोलिसांच्या दुसरी केस लागली तो त्यांची तोवर.
बरं. हां.
दुसरी केस झाल्यानंतर कनी भगवत आईंचा नंबर कनी मला आपल्या ग्रुपला गावला, स्वामी ओम चॅनलला.
हां. कोणाचा नंबर?
भगवत आई, भगवत आई.
भगत ताई. हां.
हा, भगत ताई त्यांचा नंबर मला गावला आणि त्यांचा मी काय केला नंबर, त्यांना कॉल केला.
हां.
कॉल केल्यानंतर 10, 10:15 वाजता कॉल केला. आई मला काही सुचत नाही म्हणलो, मला काही सुचणार, असं असं झालं माझ्या घडल्या नाही ते माझ्या अंगावर आणि माझ्या कंप्लेंट बसल्या आणि 400 दाखल झाले म्हणलो.
हं. हं.
कारण ते सरकार कर्मचारी आहे ना मुलगी ती केंद्रीय, मग तिच्या कंप्लेंट पडणार ना, मुलगी आहे.
हां. हो, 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 हो. हं.
मग पडल्यानंतर कनी आईला म्हणलं मला काय पण कर, मला सेवा दे. तर मला आई काय म्हणल्या, काळजी करू नकोस म्हणला दादा, म्हणला तू 100% ह्यातनं सुटतोय म्हणला, लक्षात ठेव.
हं. काय, काय?
100% तू सुटणार म्हणला ह्यातनं, काळजी करू नकोस म्हणला मला त्या, तू घाबरू नकोस.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
मला घोर कष्ट, तारक मंत्र आणि कालभैरवाष्टक सेवा दिली.
हं.
आणि मी स्वामींना एक प्रार्थना केली असं असं की स्वामी आजबरोबर कुठली गोष्ट मी केलेली नाही, जेवढं पुण्याचं तेवढं मी मनापासून सगळ्या सेवा केलेल्या आहेत आणि जे काही केलं तुमच्यावर तुम्हाला साक्ष आहे, तुम्ही सगळं माहिती आहे तुम्हाला.
हां. हं. हं.
आणि आज एक लक्षात ठेवा एवढं स्वामी की मला पोलिसांचा फोन येता कामा नये म्हटलो.
हां.
आणि जर आला तर माझ्या मागं कोणी नाही, आला तर मी औषध खाणार, लक्षात ठेवा.
हां, हां.
तुमच्या पुढ्यातच खाणार जाणार, असं मी सदा स्वामींना म्हटलो.
आई गं.
आणि आज 13 दिवस झाला आई, अक्षरशः ते कणी शांत झाले सगळं वातावरण.
हां. हां. हं. अरे वाह! बघ.
अजिबात कोणी फोन केलेला नाही, पोलिसांनी फोन केलेला नाही. परवा पोलिसांनी फक्त मला माझ्या दारात आलेत, बाळा म्हणलीत ऐक माझं, तू काय केलेलं नाहीस हे आम्हाला सिद्ध झाले म्हणला, काय करू नकोस म्हणला.
हां. हां. हां.
हो, आणि तू घाबरू नकोस, घाबरू नकोस म्हणले.
<laughs> बघा स्वामी.
आणि एक लक्षात ठेव म्हणला, राजकारणी कुठल्या ह्याच्यामध्ये माझा लागूनच कुणाच्या तुझ्या पाया पडतो पोलीस म्हणले.
हं.
अक्षरशः ती मुलगी माझ्या पाया पडून अक्षरशः गेली, दादा माझं चुकलं, माझं चुकलं, मी परत तुझ्या ह्याला करणार नाही.
हो ना?
ताई म्हणतो तू कुठेही कुठल्याही क्षेत्रात जा, पण सर्वसामान्यांना कधी त्रास देऊ नकोस आणि तुझ्याकडून झाली कृती तू माझ्या हात उचललास.
हं.
दादा म्हणला मी 10 माफी मागायचा, आता नको माफी मागूस, तू मागायचं असेल तर देवात जाऊन माफी माग, माझी नवं म्हणलं माफी, कारण की माझं मागायचं असेल तर माझ्या स्वामीची माफी माग.
हां.
आणि तीच मुलगी मला म्हणते आई की स्वामी सेवा कशी करायची सांग, मी नाही करत हो
हो. अरे वाह!
हां.
तुला जायचं असेल तर कोल्हापुरामध्ये कोटी तीर्थमध्ये कोल्हापूर आहे ना, तिथं मंदिर प्रत्येक रविवारी समस्या प्रश्न असते, सेवा कशी करायची तिथे ये आणि ती सेवा घे.
हां.
मी करता करविता नाही, मला स्वामीने आज वाचवले, मला खूप आनंद.
हं. हं.
आज 13 दिवसानंतर आई मला खूप भारी वाटायला आज.
हं. अरे वाह! मला पण बरं.
आज मगाशी भगत आईना मी फोन केला. आई म्हणलो खूप मला आनंद वाटते की स्वामी भेटले तुझ्या रूपात म्हणलो. तर मला म्हणल्या हा, मग मी म्हणलो सुनीता राजपूत आईना फोन कर आणि त्यांना सांग म्हणल्या, माझ्या बहीण आहेत म्हणल्या त्या माझ्या म्हणल्या त्या, आणि त्यांना सांग आणि असा अनुभव झालेला.
हां. खरं. हं. हां, खरं आहे, खरं आहे. हं.
आई आज खूप म्हणजे खूप आनंदात आहे आज, लक्षात ठेव. खूप म्हणजे खूप.
हो. खूप छान दादा. भगत ताई पण टीचर आहेत माहीत आहे ना?
नाही आई तर आहेत पण तसं सांगितलं नाही आई तसं जास्त तिने.
नाही, आपण अनुभव ऐकत नाही का तुम्ही?
आई ऐकतोय का अनुभव तुझं? मी सगळं ऐकतोय अनुभव.
हां, मग त्याच्यात आपण सांगतो ना भगत ताई तर टीचर आहेत त्या. त्यामुळे त्यांना पण एवढं जमत नाही.
आई 13 दिवसापूर्वी काय झालं, 13 दिवसापूर्वी कनी तो ग्रुपला नंबर टाकला होता भगत आई म्हणून, ह्या सेवा देतात, शिक्षक पडवून टाकलं होतं.
हां. हं. हां.
आणि पल्लवी आईंचे ना मेसेज पण पाठवून त्यांना आम्ही ग्रुपला महिला सेवक आहे ना दादांच्या, त्यांना देखील मेसेज टाकून त्यांचा रिप्लाय काय आला नाही.
हां, हां, हां.
शेवटी या स्वामींना प्रार्थना म्हणून त्या आईनं रात्री 9:45 वाजता माझा फोन उचलला. काहीतरी ते म्हणत्या मिस्टर काहीतरी मला सेवा देत नाहीत, असं काहीतरी प्रॉब्लेम आहे, म्हणजे त्यांच्या काहीतरी घरात प्रॉब्लेम आहे ना, ते काहीतरी मिस्टर म्हणजे असं मला द्यायची इच्छा आहे मला पण ते बा, परंतु तर ते मिस्टर जर साड्या भेटतात म्हणतात थोडेसे.
हं. हां. हां. हां.
ठीक आहे म्हणलो, काय काळजी करू तू दिलीस.
हं.
आणि आज मी खूप 6:30 वाजता त्यांना आनंदानं फोन केला, खूप आनंद वाटला मला आज अक्षरशः.
हां. हां, हां, हां.
म्हणजे आज माझ्यातली म्हणजे
मस्त, मस्त दादा. मला पण बरं वाटलं.
हा
मी शेअर करते हां अनुभव.
आई 400 दाखल झाली असती मग अक्षरशः अंगाचं आज तुला पाणी म्हणजे अंगातच पाणी झालं असतं माझं. 400 दाखल झाले माझे आज, लक्षात ठेव आई.
बापरे!
13 दिवसांना आज सुटलो लक्षात ठेव. पोलिसांचा फोन आलेला नाही, स्वामींना प्रार्थना केली, तारक मंत्र 11 वेळा घेतला, तीर्थ घेतलं, कालभैरवाष्टक म्हणला आणि घोर कष्ट म्हणला आणि स्वामींना प्रार्थना केली, मला पोलिसांचा अजिबात फोन येता का म्हणे.
हां. अरे वाह!
तिकडल्या तिकडे मिटलं पाहिजे, काय कसं करायचं तुम्ही बघा, ते मुलीला कसं समजवायचं.
हं.
आणि आज अक्षरशः मुलगी माझ्याकडे माफी मागून पोलीस देखील म्हणले तू ह्यात गुन्हा नाही तुझा म्हणले.
हं, हं. हं. हां. किती छान.
मग बघ, हा बघ आई, मला भारी वाटायला आज खरंच, मला असं अक्षरशः माझ्या आनंद वाटायला आज.
बरं. खरंच, खरंच.
आणि आज कनी आज एक भाकरी करणार, काल परवा 12 दिवस हळूहळू खायतो, म्हणजे कमीच खायतो आहे टेन्शनमुळं, पण आज आनंदानं खाणार स्वामींच्या पुढ्यात.
बरोबर. हां, बरोबर. अरे वाह!
हो हा ना,
किती छान. मस्त. खूप छान दादा मी शेअर करते हां.
ठीक आहे, ठीक आहे. श्री स्वामी समर्थ आहे.
श्री स्वामी समर्थ दादा.